सर्वांना सादर दंडवत प्रणाम. मी अहमदनगर जिल्ह्यातल्या तालुका राहुरी इथल्या वांबोरी येथील शिक्षण संस्थेमध्ये आहे. महानुभाव पंथात सर्वांना सुपरिचित असणाऱ्या, अनेकांच्या जीवनाला दिशा देणाऱ्या, अनेकांचं जीवन आयुष्य दृष्ट अदृष्ट घडवणाऱ्या या महानुभाव आश्रम शिक्षण संस्थेमध्ये आज आहे. खरं तर निवांतपणा हा माणसाला मिळत नसतो, काढावा लागतो. आज मी 2-4 दिवस निवांतपणा काढून आलेलो आहे. आपल्याला जर वांबोरी पाहिली नसेल तर नक्की पाहायला या. मामांना भेटले नसेल तर नक्की भेटा. पण वांबोरीच्या संबंधातले मामाजींचे प्रवचनं, वांबोरी आश्रमाच्या संदर्भातली कुठलीही गोष्ट तुम्हाला जर पाहायची असेल तर आता एक नवीनच चॅनल ओपन केलेलं आहे, महानुभाव आश्रम शिक्षण संस्था वांबोरी या नावाने. ती लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि कमेंटमध्ये सुद्धा देतो. तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, आपापल्या जवळच्या लोकांना या चॅनलबद्दल माहिती द्या. मामांचं अमृतश्रावी वचन बोलणं सर्वांना ऐकू द्या आणि हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. दंडवत प्रणाम.